समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या हल्ल्याने अस्वस्थ झालेला पाकिस्तान आता ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. पाकिस्तान भारतासोबतच्या आपल्या नापाक कारवायांद्वारे परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. या सगळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरकारी विभागांना स्पष्ट संदेश दिला आहे की त्यांनी जीवनावश्यक वस्तूंच्या किमतींवर बारकाईने लक्ष ठेवावं, तसेच या संदर्भातील कोणत्याही प्रकारच्या बनावट बातम्यांवर त्वरित कारवाई करा आणि त्या अधिक पसरू देऊ नका. टीओआयने त्यांच्या सूत्रांचा अहवाल देत म्हटलंय की मंगळवारी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पंतप्रधान मोदी यांनी ही फक्त सुरुवात आहे असं म्हटलं होतं. सात एप्रिल रोजी भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करून ते उद्ध्वस्त केले होते. मंत्रिमंडळ बैठकीतील संदेश यानंतर लगेचच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली. सध्याच्या परिस्थितीत अधिकाऱ्यांनी भविष्यातील योजनांबद्दल मंत्रिमंडळासमोर आपले विचार मांडले. सरकारने म्हटले आहे की सर्व मंत्र्यांनी संघर्ष झाल्यास त्याची जबाबदारी ओळखली आणि त्यावर पुढे जाण्याबद्दल बोलले. उदाहरणार्थ, लोक आणि वस्तूंचा अखंड पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी पायाभूत सुविधा मंत्री पूल आणि विद्युत प्रणालींवर लक्ष केंद्रित करतील. प्रमुख बंदरांची, विशेषतः पश्चिम बंदरांची सुरक्षा आणखी वाढवण्यात आली आहे. यासोबतच डाळी, खाद्यतेल इत्यादी जीवनावश्यक अन्नपदार्थ नियंत्रणात आहेत आणि कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत ते नियंत्रणात ठेवले जाईल असा सरकारला विश्वास आहे. पहलगामनंतर भारताची कडक कारवाई. हे उल्लेखनीय आहे की बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस लोकांचे प्राण घेतले. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये बहुतेक पर्यटक होते. यानंतर एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदाच भारतीय सैन्याच्या तिन्ही शाखांनी संयुक्त कारवाई पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला करून त्यांचा नाश केला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.